काय सांगाल, आईची सेवा म्हणजे नेमकी काय असते?
कसं आहे, आता लोक वृद्धाश्रमात आई वडिलांना पाठवते ती, ते लोकांनी काय करते ती कुत्री मांजरे घेऊन गाडीत फिरते ती, त्याला आंघोळ घालणार साबणाने, त्याला बिस्किट चारणार किंवा पाव चारणार, पण आई वडिलांना सांभाळणार नाही ती. तर असे म्हणजे त्या आजोबाजींना वाटत नसेल का ती माझ्या नातूबरोबर खेळेल, माझ्या नातीबरोबर खेळेल असं वाटत नसेल का? त्यांच्या जीवाला काय वाटत नसेल?
आईचं वय काय असेल साधारण?
आईचं वय 101 वर्ष आहे.
101 वर्ष.
हा. त्यामुळेच मी म्हणलं आईची वारी म्हणलं लोक अशी पार्ट्या बिरट्या करून जी काय करते ती बड्डे बिड्डे, त्याच्यापेक्षा म्हणलं वारी केली तर समाज प्रबोधन होईल, अशा मग यांनी मी चाललोय.
पुराणातल्या श्रावणबाळाची कथा तुम्ही ऐकली असेल, मात्र आधुनिक श्रावणबाळाची कथा तुम्हाला माहिती आहे का? सध्या आषाढी वारीच्या निमित्तानं लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच वारीच्या रंगात रंगून गेलेत. सध्या याच वारीत तरडगावात एक आदर्श मुलाचं आपल्या आईप्रती असलेलं प्रेम महाराष्ट्राला दिसतंय. तो आधुनिक श्रावणबाळ ठरतोय. आपल्या आईच्या वारीत खंड पडू नये यासाठी मुलांनी चक्क आपल्या आईसाठी छोटा रथ तयार करून घेतलाय आणि तिला पंढरपूरची वारी घडवली आहे. आणि मग काय, ज्ञानोबाच्या आणि पालखी सोहळ्यात आधुनिक श्रावणबाळाचं हे दर्शन होतंय. याच्याशीच बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी विश्वजित भालेरावांनी.
रामकृष्ण हरी माऊली. आज मी तरडगाव या ठिकाणी आहे. आज माऊलींच्या पालखीचा मुक्काम या तरडगावात असणार आहे आणि सकाळपासूनच वारकरी असतील किंवा छोट्या छोट्या दिंड्या असतील त्या तरडगावमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. अशीच एक पालखी आणि एक दिंडी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी एक छोटासा रथ तयार करण्यात आलेला आहे आणि या रथामध्ये एक आजीबाई बसलेले आहे. खरं तर त्यांना चालता येत नाही आणि त्या अवस्थेमध्ये त्यांना पंढरीच्या वारीमध्ये खंड पडू नये यासाठी त्यांच्या मुलाने हा सुंदर रथ तयार करून त्यांना पंढरपूरची वारी घडवावी यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. बाबा, काय सांगाल आजीविषयी? तुम्ही कधीपासून वारी, आजी कधीपासून वारी करत होत्या आणि काय नाव आहे तुमचं, कुठून आलात तुम्ही?
आम्ही गुणावऱ्याहून आलोय, आळंदीला गेलो आणि आळंदीहून आता ही माऊली बरोबर चालत चाललोय. पंढरपूरची वारी करायची, पुन्हा आईला घेऊन माघारी यायचं.
बर, आईची इच्छा होती का पंढरपूर पर्यंत जायची?
हा, अशी आईची म्हणजे पहिल्यापासून इच्छा होतीच की, पण मलाच वाटलं की आईची म्हणलं वारी एक वेळ अशी करावी म्हणलं, ह्याच्यातनं काहीतरी लोकांनी आदर्श बी घेतले असं मला वाटलं.
बर.
हा.
बर, काय सांगाल तुमच्यासारखे म्हणजे खरं तर या महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब आहेत ज्यावेळेस आईचं किंवा वडिलांचं जास्त वय होतं ते त्यांना नकोसे वाटतात, पण मात्र तुम्ही एक त्यांच्यासमोर एक वेगळा आदर्श घडवताय. काय सांगाल, आईची सेवा म्हणजे नेमकी काय असते?
कसं आहे, आता लोक वृद्धाश्रमात आई वडिलांना पाठवते ती आणि वृद्धाश्रमात सुद्धा आता ही नाही, आता घेत नाही ती, तर म्हणजे आता हीच नाही वृद्धाश्रमात
जागा नाही.
हा, जागा नाही आता. त्यामुळं ते लोकांनी काय करते, ती कुत्री मांजरे घेऊन गाडीत फिरते, ती त्याला आंघोळ घालणार साबणाने, त्याला बिस्किट चारणार, पाव चारणार, पण आई वडिलांना सांभाळणार नाही ती. तर असे म्हणजे त्या आजोबाजींना वाटत नसेल का ती माझ्या नातूबरं खेळेल, माझ्या नातीबरं खेळेल, असं वाटत नसेल का? त्यांच्या जीवाला काय वाटत असेल? त्यासाठी म्हणलं थोडं तरी लोकांनी काय घेतलं ना, तेवढंच माझ्या आईला समाधान वाटेल.
आईचं वय काय असेल साधारण?
आईचं वय 101 वर्ष आहे.
101 वर्ष.
हा, त्यामुळेच मी म्हणलं आईची वारी म्हणलं लोक अशी पार्ट्या बिरट्या करून जी काय करते ती बड्डे बिड्डे, त्याच्यापेक्षा म्हणलं वारी केली तर समाज प्रबोधन होईल, अशा मग ह्याने मी चाललोय.
बर, कोण कोण आहे आता सध्या तुमच्यासोबत?
ती आमची पत्नी आहे आणि किती जण नातू आहेत, माझा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे, ते सगळे म्हणजे आमची दिंडीच आहे.
बर. या का काय सांगाल तुम्ही? सासू आहेत त्यांच्या, तुमच्या त्या सासू आहेत?
हो, सासूच आहे.
बर, त्यांना वारी घडवताय तुम्ही?
वारी घडवतोय.
बर.
आनंद वाटतो.
आनंद वाटतंय. कधी सासू सुनाचं नातं राहिलंय का मायलेकीचं नातं राहिलंय?
सासू.
बर, नातू कुठं आहे तुमचा?
आहे की ते.
बर, बाहेर गेला. आजी, तुम्हाला काय बोलायचंय का?
मला नाही काय बोलायचं.
पंढरपूरला चालले तुम्ही?
हो.
तुमचा लेक घेऊन चाललाय तुम्हाला?
हो, पंढरपूरला लेक माझा घेऊन चाललाय.
हा, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय, आनंद वाटत.
आनंद वाटतंय.
हा.
बर बर, आपण पाहतोय की अशा एका रथामध्ये या बाबांनी आपल्या आईला बसवलेलं आहे आणि त्यांच्या वारीमध्ये खरं तर खंड पडू नये यासाठी बाबांचा प्रयत्न असतोय आणि एका मुलाचं आपल्या आईवर असलेलं प्रेम, एका सासूचं आपल्या एका सुनेचं आपल्या सासूवर असलेलं प्रेम आणि या दोघांनी मिळून एक आदर्श परिस्थिती आपल्याला दाखवलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आई वडिलांची सेवा काय असते आणि ती कशी केली जाते हे या माध्यमातून आपल्याला समजत आहे. वारीच्या वाटेवरती अशा अनेक अपडेट्स असतील किंवा काही वेगळं वेगळं पण जे असेल वारीतलं ते बखर लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बखर लाईव्हशी जोडले जा आणि वारीच्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.